याचं कारण आहे की टाळ्या कुठं वाजवायच्या, कुठं बोलायचं, किती शांत बसायचं हे तुमच्या एवढं अन्य कोणाला कळत नाही. आता एकदा दाखवून देऊयात आपण. बस. पुन्हा एकदा मंचावरल्या सगळ्या मान्यवरांचं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आतिथ्य करूया. विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानतीर्थ 2025 या युवक महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्यासाठी आपण सगळे एकत्र जमलोय. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड या विद्यापीठाची आणि मराठवाड्याची ओळख काय आहे? नेले जरी घराला वाहून पावसाने, ढोळ्यातल्या घनांना हसून आवरूया, गेला जरी फुलांचा हंगाम दूरदेशी, आयुष्य राहिलेले जाळून मोहरूया. आणि म्हणून अतिवृष्टी असेल, खूप पाऊस असेल, मराठवाड्याचा स्वभाव असा आहे की वाकायचं नाही, झुकायचं नाही, तर पुन्हा एकदा नव्या त्वेषानं, नव्या आवेशानं उभं राहायचं. या आपल्या मराठवाड्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि आज या मान्यवर पाहुण्यांचं आपण जे आतिथ्य करणार आहोत ते आतिथ्य सुद्धा तुमच्या टाळ्यांच्याच गजरात होणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. उद्घाटन सोहळ्याचे सन्माननीय अध्यक्ष, आपल्या विद्यापीठाचं खंबीर नेतृत्व करणारे माननीय कुलगुरू डॉक्टर मनोहरजी चासकर यांचं आतिथ्य आपण टाळ्यांच्या गजराने करायचं आहे. आजचे उद्घाटक माननीय रवींद्र पाल सिंगजी, संचालक एमडॉक पुणे यांचं आतिथ्य जोरदार टाळ्यांनी आपण करूया. टाळ्या अशा वाजल्या पाहिजे, पुण्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. थोडं जोरदार टाळ्या वाजवा. प्रमुख उपस्थितीमध्ये असलेले आपल्या विद्यापीठाचे माननीय प्रकुलगुरू माननीय डॉक्टर अशोकजी महाजन यांचं टाळ्या वाजवून तुम्ही आतिथ्य करायचं आहे. आपल्या विद्यापीठाचे माननीय प्रकुलसचिव डॉक्टर D. D. Pawar sir यांचं आतिथ्य टाळ्यांच्या गजरात करायचं आहे. व्यवस्थापन परिषदेच्या सर्व सदस्यांसाठी किमान 30 सेकंद सलग टाळ्या वाजवायच्या. हा हा. आणि मला आता वाटतं मी ज्यांचं नाव घेणार आहे त्यांच्यासाठी तुम्ही किमान 1 मिनिट टाळ्या वाजवा. प्रत्येक जिल्ह्याला जसा एक DSP असतो तसा तुमच्या ग्रामीण पॉलिटेक्निक कॉलेजचे VSP म्हणजे विजय पवार सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
मला खात्री आहे सर खुश झाले. आता थांबवा.
सूचनांचं पालन, टाळ्या वाजवा असं सरांनी सांगितलंय, त्यामुळे टाळ्या वाजवा.
नाही, टाळ्या थांबवा असं सांगायची वेळ येऊ देऊ नका. तुम्हाला म्हणालो ना, सगळ्यात चांगले विद्यार्थी म्हणजे तुम्ही आहात म्हणून. आणि तुमचे स्वागत अध्यक्ष म्हणजे कधी पण जेव्हा लग्न असतं तेव्हा लग्नामध्ये जी जबाबदारी वधू पित्याची असते त्याच पद्धतीची ज्यांची जबाबदारी आहे, माननीय डॉक्टर संजय शिवराम पवार यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या. आता बघूया, तुम्ही पार्शिलिटी नाही करत असं मला वाटतं. मागच्या वर्षीच्या युवक महोत्सवाचं आयोजन ज्यांनी केलं होतं, सहयोग सेवाभावी शिक्षण संस्था, त्याचे सन्माननीय अध्यक्ष संतुकरावजी हंबर्डे यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि अशा अत्यंत आगळ्या वेगळ्या स्वागतानंतर आपण आता प्रतिमा पूजनाकडे वळूया. मी मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण प्रतिमा पूजन करावं, दीप प्रज्वलन करावं आणि ज्ञानतीर्थ 2025 या युवक महोत्सवाचं उद्घाटन करावं. रवींद्रपाल सिंगजी यांचं आगमन झाले, जोरदार टाळ्या. जुलमी असणाऱ्या निजामी सत्तेच्या विरोधात लढा देणारे, त्याचं नेतृत्व करणारे, मोडेन पण वाकणार नाही हा मराठवाड्याचा बाणा आपल्या विचार आणि व्यवहारातून दाखवणारे स्वामीजी, ब्रिटिश सत्तेच्या विरोधामध्ये कणखर बाण्याने लढा देणारे बिरसा मुंडाजी यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन.
मी विनंती करतो शर्मिष्ठा हंबर्डे या जर आलेल्या असतील तर त्यांनी मंचावरती यायचं. मी गिरगावकर सरांना अशी विनंती करतो की आपण मंचावरती यायचं.
राष्ट्रीय सेवा योजनेचे माननीय संचालक मारुती गायकवाड यांना विनंती, आपण मंचावरती यायचं. आता परत पॉलिटेक्निकचे विद्यार्थी. तरुणाईबद्दल असं म्हटलं जातं, कुठून येतं फुलपाखरू, कुठे उडून जातं, चिमटीत उरतो रंग तेव्हा रंगातच पाखरू दिसतं, भिरभिरणारं कोवळं वय हळूच तिथं फसतं. हे वयच असं असतं, हे वयच असं असतं. आणि या वयाचा महोत्सव म्हणजे युवक महोत्सव. अरुण म्हात्रे नावाचे मुंबईचे कवी आपल्या मराठवाड्याबद्दल असं म्हणतात.